नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन नोव्हेंबर आहे आणि आज आपण पाहणार आहोत की या नोव्हेंबर महिन्यात राज्यात खरंच जास्तीचा पाऊस पडणार आहे का, त्याबाबतचा अंदाज. तर सर्वात प्रथम हवामान विभागाने अशी अपडेट दिली की सध्या लानिना सक्रिय आहे आणि हा लानिना पुढील काही काळात सक्रिय राहील, त्यानंतर त्याची तीव्रता ओसरेल. त्यासोबतच I O डीसुद्धा जो आहे आत्ता सध्या तो निगेटिव्ह पाहायला मिळतोय आणि निगेटिव्ह म्हणजे खूप निगेटिव्ह गेलेला आहे. बाकी त्याच्या प्रभावाने आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पाहायला मिळाला, ज्या सिस्टम तयार झाल्या बंगालच्या उपसागरात, त्यानंतर अरबी समुद्रात नंतर सिस्टम्स तयार झाल्या, लानिनाचा प्रभावसुद्धा होताच. तर राज्यात पाऊस झाला ऑक्टोबर महिन्यात आणि हवामान विभागाने सुद्धा ऑक्टोबर महिन्यात नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवलेला. आणि आत्ता नोव्हेंबर महिन्याचा जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाने जो अंदाज दिला त्यात सुरुवातीला आपण दिवसाचं तापमान पाहिलं तर कोकण विभाग असेल, मध्य महाराष्ट्र विभाग असेल, मराठवाडा आणि विदर्भ सर्वच विभागामध्ये हवामान विभागाने दिवसाचं जे तापमान आहे ते नेहमीपेक्षा कमी राहील असा अंदाज दिला आहे. पण या उलट हवामान विभागाने असं कळवलेलं आहे की रात्रीचं तापमान हे राज्यात बऱ्याच ठिकाणी सरासरीहून अधिक राहील. फक्त त्याला अपवाद आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूरचे घाटाकडील भाग, पुण्याचे घाटाकडील भाग, ज्या ठिकाणी थंडी जी आहे ती सर्वसाधारण नोव्हेंबर महिन्यात जशी असते तशी पाहायला मिळू शकते. बाकी मुंबई, ठाणे, पालघरचे राहिलेले भाग आहेत, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आहे, पुणे, साताराचे पूर्वेकडील भाग आहेत, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ सर्वच जिल्ह्यांमध्ये जी थंडी आहे ती काहीशी कमी राहील असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. हा संपूर्ण महिन्याचा अंदाज आहे. आणि त्यासोबतच पावसाचा जर अंदाज पाहिला तर सहसा या काळात मराठवाडा विभाग असेल, विदर्भ विभाग असेल, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग, उत्तर कोकणातील भाग या ठिकाणी सहसा पाऊस नसतो किंवा खूपच अत्यल्प पाऊस असतो. तर मध्य महाराष्ट्राचे दक्षिणेकडील भाग, दक्षिण कोकण, गोव्याच्या आसपास थोडाफार पाऊस या कालावधीत पाहायला मिळत असतो. आणि यंदा जर आपण पाहिलं तर हवामान विभागाने ते पाहू शकता की राज्यात सर्वच ठिकाणी निळा रंग दाखवला आहे, म्हणजे हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर माझा काय वैयक्तिक अंदाज आहे तो सुद्धा सांगणारच आहे. तर हवामान विभागाने असं कळवलेलं आहे की विदर्भ विभागामध्ये नेहमीपेक्षा सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. मराठवाडा विभागामध्ये सुद्धा सर्वसाधारणपेक्षा पाऊस जास्त राहील. उत्तर महाराष्ट्र किंवा खानदेश म्हणू शकता त्याही ठिकाणी पाऊस जास्त राहण्याचा अंदाज आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सरासरीहून काहीसा अधिक, काही ठिकाणी थोड्याशा पॅचेसमध्ये काहीसा पाऊसमान कमी राहील असं दाखवलेलं आहे. मुंबईचं उत्तर कोकणात पाऊस जास्तीचा दाखवला आहे, दक्षिण कोकण गोव्यातही पाऊस जास्तीचा दाखवला आहे.
पण असं असलं तरी जो काय पाऊस पडायचा होता नोव्हेंबरचा तो आता पडून गेलेला जवळपास आहे. थोडासा पाऊस राज्याच्या दक्षिणेकडील भागांकरता एक दोन दिवस सक्रिय राहील. त्यानंतर उत्तरेकडचे कोरडे वारे येत आहेत, थंड वारे येत आहेत आणि राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे. साधारणतः सात तारखेनंतर तापमानात चांगली घट पाहायला मिळेल. नऊ दहा तारखेपर्यंत राज्याच्या बऱ्याच ठिकाणचं तापमान पंधरा अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडी येत आहे आणि पाऊस नाहीसा होतोय. त्यामुळे आता नोव्हेंबरच्या राहिलेल्या दिवसांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही असं मला वैयक्तिक वाटतंय. बाकी काय तुम्ही हवामान विभागाचे अपडेट्स फॉलो करत असाल तर ते सुद्धा फॉलो करा. आता जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान रायगडच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. तर मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस होता. कोकणाच्या इतर ठिकाणी हलका पाऊस होता. नाशिक, पुणे, साताऱ्याचे का घाटातील भागात हलक्या सरी राहिल्या. त्यानंतर पश्चिम विदर्भ किंवा विदर्भाचे इतर पूर्वेकडील भाग असतील, मराठवाड्याचे काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला पाहायला मिळतो. तर राज्याच्या बऱ्याच ठिकाणी आता वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळू लागलेलं आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर सध्या कोणतीही ॲक्टिव्ह वेदर सिस्टम जवळपास आपल्या नाही आहे. फक्त जे काय थोडंसं बाष्प आहे त्याच बाष्पाच्यामुळे राज्यात ढग निर्मिती होऊन काही ठिकाणी थोडेसे हलक्या सरी होत आहेत. आता तोही पाऊस बऱ्यापैकी कमी होऊ लागलेला आहे. जे काही कमी दाबाचं क्षेत्र म्यानमार किनारपट्टीच्या आसपास होतं ते थोडंसं उत्तरेकडे जाईल आणि ते सुद्धा विरून चाललेलं आहे. त्याचे जे काही ढग आहेत त्याच्या आसपासच ते काय पश्चिमेकडे दक्षिण भारताकडे येणार नाही आहे. त्यानंतर पश्चिमी आवर्त हिमालयावरती येतोय, त्यामुळे उद्या काय होईल, हिमालयीन भागांवरती बर्फवृष्टी होईल. पंजाब हरियाणाचे जे उत्तरेकडील भाग आहेत हिमालयाला लागून तर त्या ठिकाणी पावसाच्या थोड्याफार सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर तो पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल आणि उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे हे वाहू लागतील. त्यामुळे पाऊस हा राज्याच्या उत्तरेकडील भागापासून म्हणजे परवापासून पावसात जवळपास संपलेला राहील. उत्तर महाराष्ट्र, उत्तरेकडील विदर्भाच्या भाग असेल, पाऊस उत्तरेकडून दक्षिणेकडे हळूहळू संपत जाईल आणि दक्षिणेकडे थोडासा जो पाऊस आहे तो सुद्धा एक दोन दिवसात पूर्णतः संपून जाण्याचा अंदाज सध्या दिसतोय आणि थंडी त्यासोबतच राज्यात वाढेल. सध्या सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर राज्यात मराठवाडा विभाग असेल, पश्चिम विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्राचे दक्षिण भाग किंवा दक्षिण कोकणाचे भाग असेल, काही अंशी ढगाळ हवामान, एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा सरीसुद्धा पाहायला मिळाले असतील, पण विशेष काय पावसाचे ढग सध्या राज्यात दिसत नाहीत. हा एखाद्या ठिकाणी थोड्याफार सरी परिस्थिती असेल. आज जर तुमच्या इकडे हलक्या सरी झाल्या असेल तर कळवा. अमरावतीच्या उत्तर भागात हलक्या सरी होतील, नांदेडच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी होतील. त्यानंतर बीडच्या आसपास, धाराशिवच्या काही भागांमध्ये थोड्याशा हलक्या सरी होतील. मोठ्या क्षेत्रावरती नाही, एक दुसऱ्या गावांसाठी हा पाऊस झाला तर होईल. बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडेसुद्धा राहण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर उद्याची स्थिती जर आपण पाहिली तर उद्या लातूर, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थोड्याफार पाऊस होण्याची शक्यता ढगाळ हवामानासह राहील. आणि राहिलेल्या राज्यातील भाग असेल संपूर्ण कोकण, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी क्वचित एखाद्या भागामध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा पाऊस होऊ शकतो, नाहीतर विशेष पावसाचा अंदाज नाही. कसल्याही प्रकारचे जास्त तीव्र पावसाचे इशारे सध्या आपल्याला दिसत नाही आहेत. त्यामुळे उद्या फक्त थोडासा झाला तर पाऊस लातूर, नांदेडकडे होईल आणि बाकी इतर ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन एखाद्या ठिकाणी झालं तर होईल पाऊस, विशेष पाऊस नसेल. यानंतर हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर उद्या हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये मग रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी इशारे दिलेले नाहीत. त्यानंतर पाच तारखेचे इशारे पाहिले तर राज्याच्या दक्षिण भागांकरता सांगितलं की आपण पाऊस थोडासा दक्षिणेकडे सरकतोय, थोडासा दक्षिणेकडून पुन्हा तो नाहीसा होणारच आहे. सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव आणि सिंधुदुर्ग, रायगड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे किंवा कोणतेही इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.